अ, सर, तुम्हाला अ, कोणतं व्यसन होतं?
तंबाखूचं.
तंबाखूचं. थोडं मोठ्याने बोललं.
तंबाखूचं.
हां, तंबाखूचं. तुमचं नाव सांगा पूर्ण.
बाबासाहेब चिंबक डोळसे, मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
ना. अ, मुक्काम पोस्ट अ, वाघोली, तालुका शेवगाव आणि जिल्हा अहमदनगर.
हा. शेवगाव. अहमदनगर. हं.
बरं बरं. तोल मला तंबाखूचं व्यसन कधीपासून होतं?
जवळजवळ दहावी शाळेत असले.
शाळेत दहावीला असताना. म्हणजे आता तुमचं वय किती आहे सध्या?
त्रेपन्न.
त्रेपन्न म्हणजे दहा सोळा सोळा त्रेपन्न म्हणजे साधारण चाळीस वर्ष झाले बा तुम्हाला.
हा.
चाळीस वर्षापासून तुम्हाला तंबाखूचं व्यसन होतं. हा, मग ते तंबाखूचं व्यसन तुम्ही सोडण्यासाठी काय केलं?
काय केलं, हे औषध घेतलं महिन्याचं, त्याने फरक पडलाय.
हा, ते याच्यातून काढा ते अ, ती दाखवा. हां, बी अल्निको.
हा.
बी अल्निको. हां, आणि ते एक औषध ते तोंडावर मारायचं. तुम्ही किती दिवस वापरलं?
महिनाभर.
महिनाभर. आता तंबाखू खाण्याची इच्छा होती?
नाही होत.
अजिबात नाही.
हां.
मग आता खाणार का तुम्ही तंबाखू?
नाही नाही.
नाही आता?
सुटली जातात आहे.
सुटलीच ना?
हा.
बरं बरं, चालेल चालेल. मग आता परत तुम्ही तंबाखू खाणार नाही?
नाही. नाही.
ओके, चालेल सर, धन्यवाद.